नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या काळामध्ये अनेक दिग्गज नेत्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले होते. सरकारमध्ये येण्याच्या अगोदर ज्या ज्या नेत्यांच्या फायली होत्या, ढीगभर गाडीभर त्यांच्याकडे फायली होत्या, त्या फायली गेल्या कुठे आता सर्वसामान्य प्रश्न पडलेला आहे. काहीही करून चारशे पार जर करायचे असेल, भ्रष्टाचाऱ्यांना जर सोबतच घ्यायचा असेल तर मतदान कोणाला करायचा हा थेट सवाल आता जनता विचारत आहे. ना खाऊंगा ना खाने दूंगा या वाद्याचं झालंय काय? याचेच उत्तम उदाहरण, ज्या ज्या नेत्यांवरती आरोप केले, ईडीचे समन्स बजावले, ते नेते भारतीय जनता पक्षात झाले किंवा त्यांच्या सरकारसोबत मिळून राहिले. यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, भावना गवळी असतील, प्रताप सरनाईक असतील, त्यानंतर यशवंत जाधव असतील, अशा दिग्गज नेत्यांची ते थांबलेले चौकशी. त्यानंतर शिवराज पाटील चाकूरकर, माजी केंद्रीय मंत्री, काही दिवसापूर्वी ज्यांच्या कंपन्यावरती धाडीवर धाडी पडल्या आणि आज त्यांच्याच सूनबाई डॉक्टर अर्चना पाटील यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आजचा हा भाजप प्रवेश महाराष्ट्रातील, राज्यातील आणि मराठवाड्यातील गणित जरी बिघडवणारा असला तरी मात्र यावरून लोकांना मात्र प्रचंड प्रमाणात चीड आलेली आहे. अगोदर आरोप करा, ईडी लावा, सीबीआय लावा, नंतर भारतीय जनता पक्षात घ्या. भारतीय जनता पक्षाला काही करून चारशे पार करायचेत का असा सवाल करत आहेत. आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.